चला, असं मस्त असा बारीक लसूण चिरलाय. पुरला का हो तेवढा लसूण?
शिल्लक राहिलाय.
दोन लसणाचं मोठं मोठं कांदा सोललं होतं, कारण की शेपा चुक्याची भाजी करायची म्हणलं पातळ शेपाची, मेथीची, पालकाची, तर लसूण जास्त वापरायचा होय, मग चवदार होती छान अशी.
हा.
तर चाललंय आईनी तिकडं कालवून घेतलंय सारं लसणाची चटणी, कारण की मिरच्या सध्या थोड्याच आहेत आणि उद्या खिचडी लागतील, म्हणून मग लसणाची चटणीच करायचं चाललंय. आपल्या सांडग्याला जी आपण लसणाची चटणी केली ना तीच टाकली लसणाची चटणी. लसूण वाटला असेल नाही का, ही फुल टाकला का?
नाही. हा.
शेंगदाण्याचं कूट, कच्चं शेंगदाण्याचं कूट आणि मस्त अशी पालकाची भाजी शिजवली आणि त्याची चालली भाजी करायची. तुम्ही म्हणता ना एवढा उशीर, तर व्हिडिओसाठीच उशीर केलाय, कारण की आणि व्हिडिओ काढायचा, जेवायचं आणि व्हिडिओ सोडून यायचा, सगळं बाकीचं आवरून झाले. हे गुरांना पाणी दावायचं राहिले फक्त, गुरांना पाणी दावायचं मग झालं.
सगळं काम झालं.
आणि ही करायचं सांडगे बनवायचे आपल्याला. डाळ वगैरे काल दळून ठेवली होती, पण काल आईंला आई रानात गेलत्या भिजवायला, त्याच्यामुळे मग काय केलं नाही. ती चटणी मीठ जी माप असतं ना ती सगळं आई टाकते त्याच्यात. आणि शुभ्रा आमची लई राहत नाही, कुणी घरी नसले की नुसतं रडत असते. ह्यात टाकू का ती भाजल्या? हा, मीठ छान असं मीठ, शेंगदाण्याचं कूट, पीठ टाकलं असेल अजून बाजरीचं. बाजरीचं नाही टाकत ह्याला, ज्वारीचं पीठ टाकतात बहुतेक. कशाचं पीठ टाकलंय हो?
ज्वारीच आहे.
ज्वारीचं पीठ. आणि मस्त अशी छानपैकी भाजी भाजला हो का, जळल लय.
होती.
ओतलं अजून पाणी ओतायचं.
हॅलो. घ्यायचं. हॅलो ते.
सांडस दे इकडं. तो का तिथं आहे. सांडते घालून हलवायचं, थोडीच करायची छान अशी
बरं.
कडायला, आणि छान अशी कडवून घ्यायची. झाकून ठेवावं लागेल कारण की उडती वाटतं भाजी. आ पालकाची भाजी तुला खायची का? शुभ्राला द्यावा की. शुभ्रा तुला खायची का? शुभ्रा आमची कुरकुरं खात होती. बघ तिकडं, बघ मोबाईल कड. पालकाची भाजी खायची का तुला?
हो. उकळी उकळी फुटली ना, पळी पळी वाशी मला.
हा बर बर.
काय करते शुभ्रा?
बोल की शुभ्रा.
बाय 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 नाही, हाय, नमस्कार.
हाय.
तू कर नमस्कार सगळ्यांना. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे सगळेजण विचार त्यांना. <laughs> तिथं चाललंय खेळायचं. तर झाली मस्त अशी भाजी. तुम्ही कशी कशी भाजी करता मला कमेंट करून सांगा. आता ही अशी हा
आड खायचंय का मला का?
द्यायचं द्यायचं लाडू खायचा म्हणते. अशी पातळ आहे, पण आता ही थोडी झाकून ठेवली की छान अशी घट्ट होईल. गेली लाडू आणायला. राहू दे, मी झाकते बाळा, तू खा. <laughs> कसा आहे, छान आहे का लाडू? छान आहे का? सांग की कसा आहे. हो मनुको, ती लाडू मनुक्यासाठी खाते आणि छान खाते लाडू पण. म्हणजे छोट्या मुलांना बी खाता येतात असे सॉफ्ट लाडू आहेत बनवलेले आपण. जी काय होती ती ऑर्डर देऊन राहिले शिल्लक दोन तीन. ते आपणला दि दिलं दोन, शुभ्राला एक आणि अजून दोन चार आहेत, म्हणजे पाच सहा शिल्लक राहिले असतील. तर बघा कशी वाटली भाजी कमेंट करून सांगा. तुम्हाला छान अशी चटणी पण दाखवते मी, लसणाची चटणी बनवली आपण घरीच. आता ही झाकून ठेवायला सांगितली अशी पोळीवर. बघा कशी एवढा छान वास येतो ना, लय म्हणजे लय लसूण येतात. तुम्ही म्हणता तुम्हाला दाखवते, चमचा आहे त्याच्यातलं, चमचा नाही हो का, तू साईडला सरक, तिखट आहे. मस्त अशी चटणी घरगुतीच केली आहे, ह्याला लागते म्हणून सांडग्याला. आता बनवायचं, जेवण करायचं आणि त्याच कामाला लागायचं. तर बाय सगळ्यांना, कसं वाटलं? बाय बाय, ये इकडं, बाय बाय करा ये. बाय सगळ्यांना, जेवण करायला या. मन तुला बोलायचं ना, जेवण करायला या सांग. <laughs> तर थोडे दिवस अजून एका वर्षात शिकल ती पण ट्रेन होईल व्हिडिओ मध्ये बोलायला. होय शुभ्रा? हम्म.
टुक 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 टुक.
हा पीठ ठुलंय ती सांडग्याचं, सांडगे करायच्यात आपल्याला.